नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड येथील कांदा बाजार भाव पाहणार आहोत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. लासलगाव निफाड येथे उन्हाळ कांद्याची आवक झाली होती सहा हजार सहाशे पस्तीस क्विंटलची. कांद्याला भाव भेटला आहे किमान दर एक हजार तीनशे रुपये, कमाल दर तीन हजार तीनशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये असे होते लासलगाव निफाड येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.